जय शिवराय भावांनो, मी तुमचा डाळिंब उत्पादक मित्र अजित भोसले. मित्रांनो, आज आपल्या बागेला 4.5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि आपण डाळिंब साईजसाठी स्लरी चालू करणार आहे. ते पुढील प्रमाणे. आज आपण स्लरीसाठी निमॅटोनाशक घेतलेला आहे, जैविका घेतलेला आहे, बायोरायझा घेतलेला आहे आणि 2 किलो गूळ घेतलेला आहे. गूळ हा पाण्यामध्ये सोडायचा आहे विरघळण्यासाठी. काठीच्या साहाय्याने पूर्णपणे गुळाचे पाणी पूर्ण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ खाली गाठी बनून राहणार नाही. निमॅटोनाशक आता अशा प्रकारे पाण्यात मिक्स करायचं आहे. जैविका आणि बायोरायझा पण मिक्स करून घ्यायचं आहे. हे स्लरी आपण 250 झाडांना प्लॉट नंबर 3ला सोडणार आहोत. 24 तासानंतर आपल्या स्लरी अशा प्रकारे झालेली आहे. ही स्लरी ड्रीपमार्फत सोडायची आहे.